नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोगरे तुम्हाला Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय वायुसेनामध्ये एकूण 182 जागेसाठी भरती निघालेली असून यामध्ये लिपिक, चालक आणि हिंदी टायपिस्ट या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर इंडियन एअरफोर्समध्ये या तीन पदांची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत याच्या एकूण जागा किती आहे आणि तुम्हाला हा अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, अर्ज भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, या ठिकाणी पोस्टला ॲड्रेस दिलेला आहे, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे आणि टोटल व्हॅकन्सी दिलेली आहे. तर यानुसार तुम्हाला अर्ज भरावा लागेल. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, LDC जागा कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे. जर तुम्हाला LDCसाठी अर्ज भरायचा असेल तर LDCच्या पोस्ट चेक करायच्या कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे आणि त्याच ठिकाणी तुम्हाला तो अर्ज पाठवावा लागेल. समजा तुम्हाला या ठिकाणी या 4 जागा लिपिकच्या दिसत आहे, तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरायचा आहे, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवावा लागेल. समजा तुम्हाला या ठिकाणी 4 जागा दिसत आहे, OBC 2 जागा आहे, जर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरायचा असेल या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवावा लागेल. समजा तुम्हाला हिंदी टायपिंगसाठी अर्ज भरायचा आहे, ठीक आहे, आणि हिंदी टायपिंगची जागा कुठं जास्त तुम्ही चेक करू शकता किंवा ज्या ठिकाणी भरायचा त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता. तर समजा या ठिकाणी नागपूरच्या एकूण 6 जागा आहे लोअर डिव्हिजन क्लर्कच्या, ठीक आहे. तर तुम्ही या ठिकाणी नागपूरच्या पत्त्यावर आपला अर्ज पाठवू शकता LDCसाठी, म्हणजे लिपिकसाठी. नागपूरच्या आपल्या 6 जागा आहे एअरफोर्समध्ये, तुम्ही या ठिकाणी अर्ज पाठवू शकता. नाशिकच्या पण मित्रांनो या ठिकाणी 6 जागा आहे LDCच्या. तुम्हाला ज्या ठिकाणी अर्ज भरायचा असेल त्याच्या पत्त्यावर तुम्हाला हा अर्ज पाठवावा लागेल. या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे आणि समोर त्या जागा दिलेल्या आहे, त्यानुसार आपला अर्ज चेक करायचा. 3 प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे या ठिकाणी आणि तिन्ही पदासाठी तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज पाठवू शकता त्या ठिकाणचा तुम्हाला अर्ज भरायचा आहे, त्या ठिकाणच्या पत्त्यावर आपला अर्ज पाठवायचा आहे. या ठिकाणी हेडक्वार्टरचे नाव दिलेलं आहे, हे व्यवस्थित चेक करायचं, कारण अर्ज भरताना तुम्हाला हे टाकावं लागेल. तर बघा मित्रांनो, यासाठी जे वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, लक्षात ठेवायचं, 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये OBCला 3 वर्ष अधिक असणार आहे आणि SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. आणि याची पात्रता जी मागितली आहे लोअर डिव्हिजन क्लर्क यासाठी पात्रता मागितली आहे 12वी पास, 12वी पास असणे गरजेचं आहे. आणि हिंदी टायपिंग मागितली आहे 30 ऑन कॉम्प्युटरवर आणि इंग्लिश टायपिंग मागितली आहे 35 ऑन कॉम्प्युटरवर. दोनपैकी कुठली एक टायपिंग असेल तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता, हिंदी किंवा इंग्लिश. इंग्लिश मागितली आहे 35 किंवा हिंदी मागितली आहे 30, दोनपैकी कुठली एक सर्टिफिकेट असेल तुमच्या टायपिंगचा तरी तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. हिंदी टायपिस्ट आणि लोअर डिव्हिजन क्लर्क या दोन्ही पदाची पात्रताही सारखीच आहे, 12वी पास, इंग्लिश टायपिंग 35 किंवा हिंदी टायपिंग 30 ऑन कॉम्प्युटरवर, कॉम्प्युटर टायपिंग या ठिकाणी मागितलेली आहे. तर या ठिकाणी ड्रायव्हरची पण पोस्ट आहे, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि या ठिकाणी तुमच्याकडे हेवी आणि लाईट लायसन मागितलेलं आहे, हेवी असणे गरजेचं आहे आणि लाईट पण या ठिकाणी मागितलेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव पण या ठिकाणी मागितलेले आहे. सिव्हिलियन ड्रायव्हरच्या पोस्ट कुठे आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करायचे, नंतरच अर्ज भरायचा. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही सिव्हिलियन मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट ड्रायव्हर हे ड्रायव्हरची पोस्ट आहे. यासाठी जागा चेक करायची आणि नंतरच अर्ज भरायचा. तर बघा मित्रांनो, तुमची या ठिकाणी एक्झामद्वारे आणि स्किल टेस्टद्वारे नियुक्ती केल्या जाणार आहे. तर LDC आणि हिंदी टायपिंगचा सिलेबस दिलेला आहे या ठिकाणी. General intelligence, English language, numerical aptitude, general awareness. ठीक आहे. आणि ड्रायव्हरसाठी जो सिलेबस दिलेला आहे general intelligence, English language, numerical aptitude, general awareness आणि ट्रेड पोस्ट रिलेटेड क्वेश्चन, म्हणजे ट्रेड जे ड्रायव्हरच्या रिलेटेड तुमचे क्वेश्चन या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी क्वालिफाय होईल त्याचे स्किल आणि प्रॅक्टिकल फिजिकल टेस्ट घेतल्या जाणार आहे, लक्षात ठेवायचं. तर अर्जासोबत तुम्हाला 2 एक्स्ट्रा फोटो पण पाठवायचे आहे, लक्षात ठेवायचं. एक्स्ट्रा फोटो अर्जासोबत पाठवायचे आणि एक जास्तीचा लिफाफा पाठवायचा सेल्फ ॲड्रेसवाला आणि त्याला 10 रुपये तिकीट लावायचे. 2 एक्स्ट्रा फोटो पाठवायचे, जास्त लिफाफा पाठवायचा आणि त्याच्यावर 10 रुपये तिकीट लावायची. ठीक आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं application for the post of तुमच्या पदाचं नाव आणि तुमची कॅटेगरी. ठीक आहे. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर असं लिहिणे गरजेचं आहे. ठीक आहे. तर सर्व डॉक्युमेंट पाठवायचे सेल्फ अटेस्ट करून, 10 रुपये तिकीट लावलेला एक लिफाफा पाठवायचा, त्यावर पूर्ण पत्ता लिहायचा आणि 2 एक्स्ट्रा फोटो पण पाठवायचे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची नंतरच अर्ज भरायचा. तर याची अंतिम तारीख जी आहे ते 1 सप्टेंबर आहे. 1 सप्टेंबरपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 1 सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. तर आता आपण या ठिकाणी सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर अर्ज भरताना लक्षात ठेवायचं, ज्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे त्या डिव्हिजनच्या पत्त्यावर तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 1 सप्टेंबर. 1 सप्टेंबरपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. संपूर्ण PDF आणि आवेदन अर्ज तुम्हाला आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.